सत्तावीस गावांची स्वतंत्र नगरपालिकेसाठी बेमुदत साखळी उपोषण. उपोषणकर्ते यांची बांधकामाची दस्त नोंदणी सुरू करण्याची प्रमुख मागणी. डोंबिवली पूर्वेकडील सोनारपाडा जवळील साईबाबा मंदिरालगत भूमिपुत्र तथा आगरी युवा मंचचे अध्यक्ष गजानन पाटील यांच्या नेतृत्वाखाली मंगळवारपासून भूमिपुत्रांनी आंदोलन छेडलंय. डोंबिवली कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत समावेश असलेल्या सत्तावीस गावांमधील अतिमहत्त्वाचे प्रलंबित विषय मार्गी लागावे तसेच राज्य शासनाचे लक्ष याकडे केंद्रित व्हावे आणि गावातील बांधकाम दस्त नोंदणी सुरू करावी या अनेक मागण्यांसाठी उपोषण करण्यात आल्याचं यावेळी गजानन पाटील यांनी सांगितलंय. आंदोलनामागील मागणीपत्र संबंधित प्रशासन अधिकारी व राज्य शासन यांना यापूर्वीच पाठवण्यात आल्याचं गजानन पाटील सांगतायत. पाटील यांनी धरणे आंदोलनविषयी माहिती देताना सांगितलं की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत समावेश असलेल्या सत्तावीस गावातील काही ज्वलंत विषय स्थानिक नागरिक व भूमिपुत्रांना भेडसावत आहेत. त्यामुळेच सत्तावीस गावांची स्वतंत्र नगरपालिका गठीत करणे क्रमप्राप्त आहे. अवाजवी मालमत्ता कर, शेतजमिनींवरील आरक्षण आणि भ्रष्टाचारांच्या मुद्द्यावरून अनेक वर्षांचा संघर्ष सुरू आहे. परंतु बारा जुलै दोन हजार दोन रोजी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतून सत्तावीस गावे वगळून ग्रामपंचायती स्थापन झाल्या. त्यानंतरही पुन्हा कुणाचीही मागणी नसताना दिनांक एक जून दोन हजार पंधरा पासून ही सत्तावीस गावे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत समाविष्ट करण्यात आली. परंतु ही गावे समाविष्ट करण्यापूर्वी सत्तावीस गावांमधील ग्रामपंचायतींच्या ग्रामसभांनी ठरावांच्या माध्यमातून या महापालिकेला कडाडून विरोध केला होता. सत्तावीस गावातील नागरिकांच्या मागणीनुसार राज्य शासनाने दिनांक चोवीस जून दोन हजार वीस रोजी या सत्तावीस गावांपैकी फक्त अठरा गावांची कल्याण उपनगर नगरपरिषद स्थापन करण्याबाबत घोषणा केली. परंतु हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात न्यायप्रविष्ट आहे. सत्तावीस गावांमधील सर्वसामान्य करदात्या नागरिकांना मालमत्ता कर आकारणी करताना ही गावे महानगरपालिकेत समाविष्ट करण्यापूर्वी ग्रामपंचायतीचा असलेला कराचा दर किंवा सन दोन हजार दोनच्या ग्रामपंचायतीचा दर अथवा संबंधित मालमत्ता ज्या ग्रामपंचायत काळात बनली त्या वर्षीचे कर योग्य मूल मूल्य आकारणे अपेक्षित होते. परंतु महापालिका प्रशासनाने सत्तावीस गावांमध्ये नागरी सुविधा न पुरवता मालमत्ता करामध्ये शहरी भागाप्रमाणे सर्व प्रकारच्या सेवांचे अधिभार आकारून भरमसाठ करवाढ केली. हे सर्व भूमिपुत्रांना न पटण्यासारखे व न पेलणारे असेच आहे. त्यामुळे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतून ही सत्तावीस गावे वगळून या गावांची स्वतंत्र नगरपालिका गठीत करावी ही आमची प्रमुख मागणी आहे.
तसेच सत्तावीस गावांमध्ये स्थानिक भूमिपुत्रांची गरजेपोटी केलेल्या बांधकामांची सरसकट दस्त नोंदणी सुरू करावी अशी मागणी जोर धरत असून एम I D सीमध्ये भीषण स्फोटामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई देखील तातडीने देण्यात यावी अशी मागणीही आंदोलनकर्ते करतात. सर्वसामान्य नागरिकांच्या घरांचं जे नुकसान झालंय त्या नुकसानीचा महसूल विभागाने पंचनामा केला आहे. या पंचनामेनुसार नुकसान भरपाई तातडीने नुकसानग्रस्तांना द्यावी, शिवाय मानवी आरोग्यास व जीवितास धोका निर्माण झा असलेल्या अतिधोकादायक रासायनिक कंपन्यांचे स्थलांतर कराव्यात आणि ज्या शिल्लक जमिनी राहतील त्या येथील प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांना बारा पूर्णांक तीस टक्के विकसित करून भूखंडांचा वाटप करण्यात यावे अशा आमच्या मागण्या आहेत, त्या सरकारने पूर्ण केल्याच पाहिजेत. उपोषण लोकशाही मार्गाने तसेच शांततेत बेमुदत धरणे आंदोलन करत आहोत. या उपोषणात संतोष केणे, मधुकर माळी, मधुकर पाटील, महेश संते, गणेश पाटील, हनुमान महाराज, बाळाराम ठाकूर, रामचंद्र पाटील, भरत वजे, दत्ता वजे, दशरथ म्हात्रे, फुलचंद पाटील, बबन पाटील, गिरीधर पाटील व रतन चांगू पाटील सहभागी झाले होते. सत्तावीस गावांची स्वतंत्र नगरपालिका गठीत करणे तसेच सत्तावीस गावातील गावकऱ्यांनी गरजेपुरती बांधलेली बांधकामे सरसकट दस्त नोंदणी करणे, डोंबिवली एम I D सीच्या झालेल्या स्फोटात आगीमध्ये होरपळलेल्या नागरिकांना नुकसानीची भरपाई ताबडतोब देणे, कल्याण तळोजा मेट्रो बाराच्या प्रकल्पात स्थानिकांना न्याय देणे अशा मागण्यांसाठी सर्वपक्षीय युवा संघटनेतर्फे हे बेमुदत साखळी उपोषण सुरू आहे. Bureau report, Global Maharashtra twenty four news, Dombivli, Maharashtra. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra twenty four news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा. पाहत रहा Global Maharashtra twenty four news. धन्यवाद.
नमस्कार, मी गजानन पाटील, सामाजिक कार्यकर्ता, युवा संघटनेचा प्रमुख संघटक आहे. सत्तावीस गावातील प्र, प्र, प्रलंबित मागण्यांकरिता हे बेमुदत आंदोलन सुरू झालेलं आहे. देश स्वतंत्र झाला तरी सुद्धा या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची सत्तावीस गावं आहेत, ती आजही सत्तावीस गावं महापालिकेतून मुक्त करण्यासाठी स्वातंत्र्याची याचना करत आहेत, परंतु याकडे शासन आजपर्यंत कानाडोळा करत आहेत. सत्तावीस गावांची स्वतंत्र नगरपालिका व्हावी ही मूळ मागणी पूर्वीपासून आहे. यामध्ये मूळ कारण म्हणजे अवाजवी मालमत्ता कर असेल, शेत जमिनीवर आरक्षण असेल आणि होणारा भ्रष्टाचार, याच्यामुळं ही सत्तावीस गावं स्वतंत्र व्हावी ही आमची मूळ मागणी या ठिकाणी आपण केलेली आहे. दुसरी मागणी अशी जी की जे भीषण स्फोट डोंबिवली एम I D सीमध्ये झालं, ते ज्या नुकसानग्रस्तांचा पंचनामे महसूल विभागामार्फत करण्यात आलं, या महसूल विभागात केलेल्या पंचनाम्यानुसार ही नुकसान भरपाई तातडीने देण्यात यावी, नाहीतर प्रोबेस कंपनीसारखं तेरा वर्ष झु झुळत रा राहू नये याकरिता आम्ही शासनाचं लक्ष वेधण्याकरिता हे आंदोलन सुरू केलेलं आहे. आणि तिसरी जी मागणी आहे की सत्तावीस गावातील भूमिपुत्रांनी गरजेपोटीची बांधकामे केलेली आहेत, म्हणजे मूळ म्हणजे गावठाण विस्तार न झाला झाला नसल्यामुळे तसेच ती नैसर्गिक लोकसंख्या वाढ जी झालेली आहे यामुळे येथील भूमिपुत्रांनी राहती घरे केलेली असेल, या राहती घरांची दस्त नोंदणी सुरू व्हावी ही मागणी आहे. आणि तलोजा मेट्रो प्रकल्पामध्ये स्थानिक भूमिपुत्रांना कायम नोकरी मिळावी आणि बांधकाम परवानगीचे निशुल्क परवाना मिळावा याकरिता शासनाचे लक्ष वेधण्याकरिता हे संविधानिक मार्गाने जे आंदोलन सुरू आहे हे बेमुदत आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हे संविधानिक मार्ग हे आंदोलन सुरूच राहील.
नामदेव ठाकूर, सोनारपाडा येथील भूमिपुत्र आहे. आम्ही ज्या आज आजपासून जो बेमुदत धरणे आंदोलनाचं बसलेलं कारण म्हणजे स्वतंत्र नगरपालिका मूळ म्हणजे आमची झाली पाहिजे. दुसरं म्हणजे असं की जे आम्हाला गरजेपोटीची काही घरं बांधलेली आहेत आम्ही, त्यांच्या रजिस्टर आणि त्यांची नोंद व्यवस्थित झाली पाहिजे. आणि तिसरा मुद्दा जो आहे आमचा मेन म्हणजे सत्तावीस गावातील जी सदनिकांच्या आपल्या एम I D सीमध्ये जे मागे जो स्फोट झाला त्या जे मयत पावले, जे मृत्युमुखी पाडले त्यांना भरपाई मिळाली पाहिजे प्रथम. आणि दुसरी म्हणजे आमच्या गावकऱ्यांची नाहक जी नुकसान झालेलं आहे, दोन दोन चार चार पाच पाच लाखाचं जे काही नुकसान झालेले आहे त्याच्या हे पूर्णपणे ते रिपोर्ट झालेले आहे, परंतु आज तक कुठल्याही प्रकारे एक रुपया सुद्धा शासनाने दिले नाही. ती एक तिसरी मागणी आहे. आणि चौथा म्हणजे आमचा टप्पा क्रमांक बारा, जी मेट्रो लाईन जी जाते कल्याण टू पेंधर म्हणजे तलोजा या इथे जी जाते त्याच्यासाठी आम्हाला आमच्या भूमिपुत्र नोकऱ्या मिळायला पाहिजेत आणि आम्हाला ती बांधकामासाठी जे परवानगी जी पाहिजे ती आम्हाला निशुल्क अशी बांधकाम परवानगी आम्हाला मिळाली पाहिजे आणि ते ताबडतोब आम्हाला ते त्या कामासाठी आम्ही आज बेमुदत धरणे आंदोलन आम्ही बसलेलो आहोत.